तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
ST प्रवर्गाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करा या मागणीसाठी मोताळा तालुका सकल धनगर समाज बांधवांच्या वतीने मोर्चा काढून तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना आज 26 सप्टेंबर रोजी निवेदन देण्यात आले आहे. सदर निवेदनात नमूद करण्यात आले आहे की धनगर समाज हा वाड्यावर वस्तीवर राहून भटकंती करणारा समाज आहे. या समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेत 36 नंबरला आरक्षण दिले आहे. मात्र सरकारने याची अद्यापपर्यंत अंमलबजावणी केली नसल्यामुळे हा समाज आरक्षणापासून वंचित राहिला आहे. त्यामुळे लवकरात लवकर ST प्रवर्गाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करून तात्काळ धनगर समाजाला आरक्षण लागू करण्यात यावे, अन्यथा लोकशाही मार्गाने उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी निवेदनातून देण्यात आला. सदर निवेदनावर गोपाल काटे, रमेश धुनके, रामभाऊ शिंगाडे, शांताराम वाघ, संदीप सहावे, रामेश्वर काळंगे यांच्यासह शेकडो समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत. MCN news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.
अनेक वर्षांपासून धनगर समाज हा वाड्या वस्त्यावर राहणारा समाज आहे. गेल्या अनेक वर्षांपासून समाजाची मागणी आहे, धनगर समाजाला ST प्रवर्गाचे आरक्षण मिळाले पाहिजे. यासाठी अनेक समाज बांधवांनी आंदोलन केले आहे, उपोषण केले आहे. मात्र अद्यापपर्यंत सरकार याची दखल घ्यायला तयार नाही आहे. त्यामुळे आज मोताळा तालुका धनगर समाजाच्या वतीने तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले आहे. लवकरात लवकर ST आरक्षणाची अंमलबजावणी करा आणि धनगर समाजाला ST प्रवर्गाचे आरक्षण लागू करा. या मागणीसाठी आज तहसीलदार साहेब यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलं.